आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
स्वातंत्र्य लढ्याशी संबंध नव्हता, त्यांना संविधान मान्य नव्हतं, त्यांना लोकशाही मान्य नव्हती, त्यांना तिरंगा राष्ट्रध्वज मान्य नव्हता आणि ते अमृत महोत्सवी वर्षात सत्तेत येतात. आमचा निर्धार असा आहे की संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात हे सत्तेत राहता कामा नये. 2025 हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष असणार आहे आणि त्या वर्षामध्ये हे सत्तेत राहू नयेत असा आम्ही अतिशय निकराने प्रयत्न करतो आहे. आमचं जे काही बळ आहे ते पणाला लावतो. न्यूमरोलॉजिस्ट नाही किंवा ज्योतिषी पण नाही. प्रयत्न आमचा असा आहे की 200 पर्यंत पण ते पोचता कामा नये. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे आणि आता चीड एवढी आहे म्हणजे तळागाळात ती म्हणजे प्रत्यक्षात माध्यमातून तेवढ्या प्रमाणात व्यक्त होताना दिसत नाहीये, पण तळागाळात लोक जे बोलतायत ते शेतकरी असतील, कामगार असतील, फेरीवाले असतील, सामान्य नागरिक, बायका काय बोलतायत हे जर तुम्ही ऐकलं तर प्रचंड चीड या सरकारबद्दलची जनतेच्या मनात आहे आणि ती मतपेटीतून व्यक्त होईल अशी आम्हाला आशा आहे, अशी म्हणजे खात्री पण आहे असं मला वाटतं. आणि हे आवाहन करतोय इंडिया, विशेषतः महाविकास आघाडीचे सर्व पक्ष नेते, जरी सीट शेअरिंग वरून थोडंफार त्यांच्यामध्ये अजूनही वाद चालू असले तरी एकत्र काम करायचं ही भावना खूप आहे. आणि आम्ही विधानसभा सेगमेंट वाईज इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांची सभा आणि कार्यशाळा घेतोय. तिथे वातावरण इतकं आशादायी आहे की उमेदवार आमच्या पक्षाचा नसतील तरीही एकत्र काम केलं पाहिजे ही भावना खूप आहे. कारण भाजप ज्या पद्धतीने लोकशाही संपवायला निघालाय आणि प्रत्येकच पक्षाला त्यांनी हात घातलेला आहे, त्यामुळे त्याबद्दलच्या हुकुमशाहीची चीड पक्ष कार्यकर्त्यांच्या मनात खूप आहे. त्यामुळे तळातल्या कार्यकर्त्यांची एकजूट आहे आणि सीट शेअरिंगचा संपल्यानंतर तुम्हाला ती एकजूट प्रत्यक्षात सुद्धा दिसेल. एकत्रितपणे लोक फिरतात आणि अगदी तळागाळात खेड्यापाड्यात प्रचार मोहिमा चालू. बघतोय की ज्या प्रकारचा धाक दाखवून, ईडीची तलवार टांगून, सीबीआय, इन्कम टॅक्स मागे लावून एक दडपण तयार केलं जात आहे, दहशतीचं वातावरण तयार केलं जात आहे आणि जेलमध्ये जा नाही तर भाजपमध्ये या एवढाच पर्याय जेव्हा ठेवला जातोय तेव्हा अनेक नेते जेलमध्ये जाण्याऐवजी भाजपमध्ये जाणं पसंत करतायत आणि जात आहेत. पण त्याचबरोबर असेही पक्षनेते आहेत की जे आम्ही जेलमध्ये जाऊ आणि तरीही आमचं आंदोलन चालू ठेवू असं म्हणतात आणि सामाजिक चळवळीतले अनेक कार्यकर्ते आजही जेलमध्ये आहेत. तेव्हा हा लढा कठीण आहे, पण प्रत्येक मंचावर आम्ही हे सांगतोय की आज आमचा इंडिया आघाडीला पाठिंबा आहे, पण जनचळवळींचा पक्ष हा कायम विरोधी पक्ष असतो. त्यामुळे उद्या या आघाडीचं सरकार आलं तरीही आम्ही सरकारवर अंकुश ठेवण्याचं आमचं जे काम आहे ते चालू ठेवू. आज आम्ही इंडिया आघाडीला पाठिंबा देतोय, उद्या धोरणात्मकरित्या यांनी चुकीचे निर्णय घेतले तर त्यांच्याही विरोधात आम्हाला उभं राहावं लागेल याची जाणीव आहे. कारण आपले जे 4 स्तंभ आहेत लोकशाहीचे, ते 4 रेकग्नाइज किंवा आपण म्हणतो की ते अधिकृत स्तंभ आहेत, पण 5वा स्तंभ हा जनचळवळींचा आहे.
आणि त्या स्तंभाचं काम आहे सरकारवर अंकुश ठेवणं आणि संविधानिक दिशेने वाटचाल होते की नाही पाहणं. ते आमचं काम या निवडणुकीनंतरही चालू आहे.
याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे जो कालच एका मिटिंगला मी होतो त्या लोकांनी व्यक्त केलेली भावना आहे ही की शेवटी आम्हाला भांडण करायला कोणता सत्तेमध्ये पार्टी हवी आहे, तर आम्हाला संविधानाची किमान चाड आणणारे लोक जर तिथे बसले तर आमच्या आंदोलनांना ते ऐकतात, आमच्या आंदोलनांच्या पद्धतीने कायद्यांमध्ये बदल करतात, धोरणांमध्ये सगळ्याच्या सगळं नाही, परंतु तुम्हाला कल्पना आहे राईट टू इन्फॉर्मेशन, जमीन अधिग्रहण, वन हक्क कायदे हे सगळे जनचळवळीच्या रेट्यांमधनं UPA 1 UPA 2 मध्ये झाले आणि मोदींनी ते सगळे कायदे युनिलॅटरली आमच्याशी चर्चा न करता ते पातळ करण्याचा प्रयत्न केला, हे आपण पाहिलं. तेव्हा अशा वेळेला ह्या सत्ताधाऱ्यांमध्ये देखील निवड आवश्यक आहे असं कार्यकर्ते सांगतात आणि किमान लोकशाहीची चाड असणारे लोक सत्तेमध्ये यावेत ही पण एक त्याच्या मागची भूमिका. EVM पर्यंत पोहोचायचं, तिथे मताचा बरोबर बटन दाबायचं आणि भाजपला पराभूत करायचं, हे ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे संविधानाच्या विरोधी वागणाऱ्या उन्मत्त भाजपला आमच्या डोक्यावर नको, हे इथल्या कष्टकऱ्यांनी, दलितांनी, आदिवासींनी, मच्छीमारांनी, युवकांनी, महिलांनी ठरवलं. हे मुस्लिम बांधवांनी, ख्रिश्चन बांधवांनी, हे सगळे आम्ही दिसतंय आम्हाला आमच्या कामातनं. तुम्हाला ते आपल्याला सगळ्यांना 4 जूनला त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल. त्याच्यासाठी वेगळ्या फॉर्म्युल्याची काही ते जसे हातखंडे करतायत, ह्याला इकडे घेरे त्याला इकडे खेचरे याच्यावर, असं आम्हाला काही करायचं नाही. आम्ही सत्याच्या आधारावर आणि इमानदारीच्या आधारावर जर हे लोकशाही पद्धतीने निवडणुका झाल्या तर त्यांचा पराभव अटळ आहे. इंदिरा गांधींना हटवलं होतं तर हे कोण जाणार? हो.
हे हीच मांडणी करतायत की यावेळेला उमेदवार तर लढवतील, त्यामुळे उमेदवार समोर असेल, पण यावेळच्या निवडणुकीतलं आपलं मत हे संविधानासाठी आहे, हेच आमचं मुख्य आव्हान आहे. लोकशाही वाचवण्यासाठी मतदान हे आमचं मुख्य आव्हान आहे. आणि एक उदाहरण सांगते, पालघरमध्ये सावित्रीबाईंच्या स्मृतिदिनी 10 मार्चला मोठा महिला मेळावा झाला, ज्याला प्रामुख्याने ग्रामीण भागातल्या आदिवासी, कष्टकरी, शेतकरी, मच्छीमार महिला होत्या. आणि त्या मेळाव्याचा असा निर्णय झाला की जे सरकार महिलांवरच्या बलात्कार अत्याचाराच्या वेळेला ठाम भूमिका घेत नाही, FIR दाखल करायला सुद्धा दीर्घ आंदोलनं करावी लागतात आणि मातेसाठी सन्मान हे नुसतं बोली भाषेत आहे, प्रत्यक्षात नाही, अशा सरकारकडून फुकट साडी घ्यावी का? आणि एकमुखी निर्णय पालघरच्या महिला संमेलनाचा झाला की आम्ही आमच्या साड्या परत करणार, आम्हाला या सरकारकडून या प्रकारची साडी नको, आम्हाला हक्क हवे, नोकरी हवी, किमान वेतन हवं, रोजगार हमीवरचा खर्च किंवा वेतनावरचा खर्च वाढवला पाहिजे, आमच्या जगण्याचे प्रश्न सोडवा, आम्हाला भीक भिकू नका, भीक नको पण हक्क हवा. हा निर्धार पालघरमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, प्रत्यक्षात साड्या परत केल्या गेल्या तहसील ऑफिसमध्ये, शेकडो साड्या महिलांनी नेऊन परत केल्या. हा स्वाभिमान आहे. आणि ह्या कष्टकरी महिला हे व्यक्त करतायत, तर बाकीच्या समाजाचं पण आपण लक्षात घेऊया की ही भावना अत्यंत तीव्र आहे. ईव्हीएम जरी असलं तरी मतदारांचा मतदान करण्यामधला उत्साह कोणत्याही परिस्थितीत कमी होता कामा नये यासाठी आमचा प्रयत्न आहे. म्हणजे ईव्हीएम आहे म्हणून आम्ही मतदानालाच जाणार नाही अशी भूमिका मतदारांनी घेऊ नये आणि मतदानाबद्दल निराशेचं वातावरण तयार होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची आम्ही पण, तुम्ही जितके आशेने वाट बघताय तेवढेच आम्ही पण बघतोय.
असं आहे की ईव्हीएमचं जे काही तांत्रिक ज्ञान आम्ही घेण्याचा प्रयत्न केलाय त्याच्यामध्ये ईव्हीएमचं जो काय 5-10% मतांमधला प्रभाव पडतो, जर मोठ्या प्रमाणात मतदान करायला मतदान केंद्रांवर लोक गेली तर तो प्रभाव निरस्त करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लोकशाहीचा हक्क बजावा याच्यावर आमचा आत्ता भर आहे. आणि ईव्हीएमची चर्चा फार करत राहिलो तर लोकांच्या मनात तो संभ्रम निर्माण होतो की अरे ईव्हीएम से तो मोदी आने वाला है, क्यों जाने का चुनाव को. इसलिए हम उस बात को छेड़ नहीं रहे हैं. हम कह रहे हैं कि ईव्हीएम का देख लेंगे, आप अपना चुनाव का अधिकार. तिकीट मागितली नाही, तिकीट मागणारे bharat jodo abhiyan मध्ये कोणीही नव्हते. bharat jodo abhiyan मधला हा पहिल्यापासूनचा निर्णय होता आणि त्यामुळे निर्णय म्हणण्यापेक्षा तिकिटांसाठी आणि सत्तेसाठी हे काम नाही, हे एकदम bharat jodo abhiyanचं पहिल्यापासून
म्हणतोय की निवडणुकीमध्ये सगळेजण पक्षांकडे आणि उमेदवाराकडे हात पसरून येतात, आम्ही द्यायला आलो, आम्ही काहीही मागणार नाही या पक्षांकडे, त्या उमेदवारांकडे. आम्ही आमच्या बळावर आमच्या वैचारिक निष्ठांसाठी आणि संविधानिक निष्ठांसाठी काम करतो. तेव्हा आम्ही सगळे संविधान सैनिक या भूमिकेतून कामाला लागलेलो आणि त्यामध्ये आमची कोणत्याही मटेरियल स्वरूपाची अपेक्षा या पक्षांकडून नाही, धोरणात्मक अपेक्षा निश्चित. जनतेचा जाहीरनामा आम्ही मांडतोय, त्या जाहीरनाम्यात जी आम्ही धोरणं मांडू ती स्वीकारली जावीत ही आमची अपेक्षा नक्कीच. आमच्या निष्ठा संसर्गजन्य व्हाव्यात. आमची वैचारिक निष्ठा जी आहे, आमची जी संविधानिक निष्ठा आहे, त्या निष्ठेचं दडपण यावं त्यांच्यावर. आणि जेव्हा अतिशय त्याच्यामधून कोणतीही अपेक्षा न ठेवता, प्रत्यक्ष पैसे किंवा या प्रकारची सत्तेच्या लोभाची अपेक्षा न ठेवता शेकडो हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रात कामाला लागले, त्याचा परिणाम इंडिया आघाडीतल्या पक्षांवर सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो होताना आम्हाला दिसतो.
हे अजून एक याच्यात महत्वाचं गोष्ट आहे, पत्रकार संघामध्ये देखील निवडणुका होतात, तेव्हा राजकारण, निवडणुका, थोड्या कुरबुरी, खेचाखेची हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. मोदींनी हे जे आणलंय ना, लोकशाही नको, मी सांगेन तेच, त्यांच्या पक्षातल्या खासदारांना देखील तुम्ही व्हायरल झालेले ऑडिओ ऐकले असतील की खासदार आपल्या मतदारसंघातल्या याला सांगतोय की बाबा मला मांडता येत नाही, कारण की सांगितलंय हे मांडायचं नाही लोकसभेच्या खासदारांच्या बैठकीमध्ये, असं भाजपचा आदेश आहे. तर तिथे जी मुस्कटदाबी होते ते खरं नाहीये. तर खेचाखेची होणार, थोडंसं कुरबुरी होणार सीट वाटपामध्ये, it's a part of the politics and it is the beauty of democracy असं आम्ही मानतो. त्यामुळे त्याच्याने विचलित होण्याची आवश्यकता अजिबात नाही.
ह्या देशामध्ये पहिल्यापासूनची जी परंपरा आहे, लोकशाही संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत त्या पद्धतीने होणार. आणि समजा तुम्ही म्हणताय तसं उद्या काय घडेल, मोदींच्या मनात उद्या काय येईल हे आपल्याला आज रात्री पण माहिती नसतं. हे धक्के आपण बघितले नोटाबंदीच्या वेळेला आणि तुमच्या लॉकडाऊनच्या वेळेला. त्यांनी जर हुकुमशाही सरळ सरळ लोकशाहीचा गळा घोटून आणायचं ठरवलं तर त्या विरुद्ध जनता, त्याच्या विरुद्ध जी काही लढाई आहे ना ती आम्ही रस्त्यावर उतरून लढूच ना, त्याच्यासाठी काही प्रश्न नाही. आता जी लोकशाहीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो.
आणि असं लक्षात घ्यायला पाहिजे की लोकांमध्ये जेव्हा ऊर्जा तयार होते ती संपत नाही. म्हणजे त्यांनी जर या निवडणुकीमध्ये खेळ केला तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. जी आता जनता रस्त्यावर उतरते, तुम्ही पहा उमेदवारी अर्ज भरायला इंडिया आघाडीचे उमेदवार जेव्हा जात आहेत तेव्हा किती लोक स्वयंस्फूर्तीने त्यात सहभागी होतात. आणि तो जो रोष आहे तो रोष जर निवडणुकांमध्ये यांनी खेळ केला तर तो शांत होईल असं नाहीये, तो उलट वाढेल आणि त्यामुळे त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील हे निश्चित. जसं फर्स्ट टाइम वोटर्स म्हणजे पहिल्यांदा मतदान करणारे नवमतदारांबरोबर काम चालू आहे, तसंच निवृत्त अधिकाऱ्यांबरोबर पण काम चालू आहे आणि आमची एक फळी त्यांच्याबरोबर काम करते. आणि आता खारघरला एक मोठं आंदोलन झालं की आम्ही निवृत्त झालो पण आम्ही मोदींना निवृत्त करणार. तर त्यामुळे सरकारी नोकरीत, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सुद्धा जे निवृत्त अधिकारी आहेत असे सगळे एकवटले आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांची ही फळी सुद्धा काम करते आणि फार जिद्दीने काम करते.
कोई नहीं सकती है।
नहीं, ये जो रिटायर्ड ऑफिसर्स है उनको सबको आप एक ही जैसे नहीं गिन सकते, क्योंकि उसमें जो जिनके मन में इस पर गुस्सा है और जो सही में जब उन्होंने सर्विस में थे तब वो उन्होंने संवैधानिक दायरे में काम किया था, तो ऐसे अधिकारी भी बहुत मौजूद हैं और जिनकी रीढ़ की हड्डी है अभी भी और वो नहीं झुके, ऐसे अधिकारी भी बहुत है, दिखते भी हैं. कुछ उसमें से अरेस्टेड है, कुछ काम कर रहे हैं, कुछ रिटायर हो गए. तो वो ये ऐसे जो अधिकारी हमारे साथ जुटे हैं वो ऐसे हैं जिन्होंने हमेशा संवैधानिक दायरे में काम किया और वो चाहते हैं कि संविधान बना रहे, इसीलिए वो हमारे साथ.
जो है ये पिक्चर बने के एक कम्युनिटी ही पूरी इसके अगेंस्ट है. मुझे ऐसा लगता है क्योंकि हम लोग जो काम करते हैं, मैं राइट टू फूड पे काम करता हूँ, राइट टू हेल्थ पे काम करता हूँ, राइट टू एजुकेशन पे काम करता हूँ. जो कुछ भी देश में हो रहा है वो सबको पता है. आज जो ये बात कही जाती है कि देश का नाम पूरी दुनिया में बहुत ऊंचा हो गया है, तो हंगर इंडेक्स में हम कहाँ हैं ये हम देख रहे हैं और उसके वजह से देश में या पूरी दुनिया में हमारी क्या इमेज बनी है ये सबके सामने है. तो बेसिकली हमारा मुद्दा इस वक्त जो है वो लड़ने के लिए इसीलिए है कि बेसिक मुद्दों के ऊपर जिस तरह से इस सरकार ने आंख बंद की है, डेमोक्रेटिकल प्रोसेस का गला घोटा है, पूरे प्रोसेस को लाकर जो है वो इलेक्ट्रल प्रोसेस पर एक क्वेश्चन मार्क क्रिएट किया है. इसलिए एक आम जनता का जो रोष है उसी को लेकर हम सब लोग सामने आए हैं. और
जनरेशन जे 18 ते 20च्या दरम्यान आहे. त्याचं रजिस्ट्रेशन हे 13 ते 14 टक्क्यांपर्यंत आहे. म्हणजे जवळजवळ 87-88% रजिस्ट्रेशन करतच नाहीत या वयापर्यंतचे लोक आणि मग ते वोटिंग करायलाही जात नाही, म्हणजे शक्यच नाही. आणि मग त्याचा जेव्हा हे निवडणूक आयोगाकडनं आलं तेव्हा अनेक मुंबईतल्या सामाजिक संस्था संघटनांनी पुढाकार घेतला की हे नवमतदार नोंदणीचं एक अभियानच राबवायचं. आतापर्यंत आम्ही सगळ्या संस्था संघटनांनी मिळून जवळपास 35,000 युवक युवतींचं नवनोंदणीकरण केलेलं आहे ऑक्टोबर पासून आतापर्यंत. 23 एप्रिल शेवटची तारीख आहे आणि आम्हाला असा विश्वास आहे की आम्ही एक 50,000च्या वरती हा आकडा मुंबईमध्ये पोहोचू.
सरकार येईल ते करेल, पण लोकशाहीमध्ये आपण असं मानतो की सगळ्यांना संविधानिक दायऱ्यात काम करण्याचा अधिकार आहे. जी संघटना संविधानिक दायऱ्यात बोलणार नाही, करणार नाही, त्यांच्यावर त्या त्या वेळच्या सरकारांनी कारवाई केली पाहिजे आणि त्यांना शासन केलं पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.